जय महाराष्ट्र. purandar विधानसभा मतदारसंघातील मतदार बांधवांनो, भगिनींनो, माता, purandar चा आणि माझा अतिशय जवळचा संबंध. तुमच्या समोर महाविकास आघाडीचे congress पक्षाचे Sanjay Jagtap हे जे पुणे जिल्हा congress चे अध्यक्ष आहेत, ते उमेदवार म्हणून उभे आहेत. अतिशय वेगळा माणूस आहे आणि वेगळ्या पद्धतीनं काम करणारा माणूस आहे. उद्दिष्ट ठरवून काम करणारा माणूस आहे. आदरणीय sharad pawar आंना सोडून घेऊन गेलेली माणसं आहेत, आदरणीय उद्धवजींना सोडून गेलेली माणसं आहेत. मग त्या मल्हाराला विचारा ना, मार्तंडाला, कुणाची बाजू घेऊ, तेव्हा तुम्हाला तो एकच सांगेल, तुमच्या समोर एकच माणूस आहे, त्याचं नाव Sanjay Jagtap. माझ्या शिवसैनिक बांधवांना पण कळकळीचं आव्हान, त्या संजय जगतापांच्या चिन्हावर म्हणजे congress पक्षाचा महाविकास आघाडीतील माझ्या शिवसैनिक बांधवांना पण कळकळीचं आव्हान सांगतो. महाविकास आघाडीतर्फे तिथं Sanjay Jagtap उभे आहेत. स्वाभिमानानं स्वावलंबी महाराष्ट्रासाठी, स्वाभिमानी महाराष्ट्रासाठी संजय जगतापांना मतदान करेल असा विश्वास व्यक्त करतो. त्यांची निशाणी हात आहे. आपण भरघोस मताने त्यांना निवडून द्या हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.